तुमच्या आयुष्यातील खास क्षण अजून खास बनवण्यासाठी हवंय परफेक्ट ठिकाण? तर मग या स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, येवला. इथे मिळतात ए सी व नॉन ए सी आरामदायी रूम्स, मोफत वायफाय, फ्री पार्किंग, जिम सुविधा आणि स्वच्छ शांत वातावरण. बर्थडे पार्टी असो, एंगेजमेंट, लग्न समारंभ किंवा इतर कोणताही कौटुंबिक कार्यक्रम, स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल आहे तुमच्यासाठी परफेक्ट. दराडे कॉम्प्लेक्स, तिसरा मजला, नगर मनमाड हायवे, येवला. आजच संपर्क करा सात सहा दोन शून्य पाच आठ आठ पाच नऊ तीन, नऊ एक सात दोन सात आठ नऊ चार सात शून्य. स्काय स्वीट्स आणि एन बँक्वेट हॉल, तुमच्या प्रत्येक खास क्षणांसाठी.
येवला शहरातील प्राचीन व भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या महामृत्युंजय मंदिरात प्रदोष पर्वानिमित्त भव्य धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदोष निमित्तानं मंदिर परिसरात दिवसभर भक्तिमय वातावरण अनुभवायला मिळालं. सायंकाळच्या सुमारास भगवान श्री महामृत्युंजय महादेवाच्या विधिवत अभिषेक करण्यात आला. दूध, पाणी, पंचामृत, बेलपत्र, फुले व विधी विविध पूजा साहित्यांनी अभिषेक करताना हर हर महादेवाच्या जयघोषानं मंदिर परिसर दुमदुमून गेला. मोठ्या संख्येनं शिवभक्तांनी उपस्थिती लावून दर्शन व पूजेचा लाभ घेतला. प्रदोषच्या निमित्तानं आलेल्या शिवभक्तांना बेलपत्र व रुद्राक्षांचं वाटप करण्यात आलं. या उपक्रमाला भाविकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. धार्मिक परंपरा जपत भक्तांना आध्यात्मिक लाभ मिळाला. या उद्देशानं मंदिर व्यवस्थापनानं हे आयोजन केलं होतं. या विशेष दिवशी येवला नगर परिषदेचे नगरसेवक समीर समदडिया यांच्या परिवाराला महापूजेचा मान देण्यात आला. त्यांच्या हस्ते भगवान महादेवांची महापूजा करण्यात आली. पूजनानंतर उपस्थित भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी मंदिर समिती, स्वयंसेवक व भाविकांचे विशेष सहकार्य लाभले. संपूर्ण कार्यक्रम शांतता, शिस्त व भक्तिभावात पार पडलाय.
आज इथं महामृत्युंजय मंदिर आहे येवले शहरात. तिथं दर पंधरा दिवसाला प्रदोषचा कार्यक्रम हो- होतो आणि असे पण मोठे मोठे वेगवेगळे कार्यक्रम असतात सणवाराला. तर आज शिवभक्तांनी इथं मोठ्या प्र प्रमाणात सकाळपासून गर्दी केली होती. तर आज आम्हाला समदडिया परिवाराला हा मान भेटला अं, पूजाचा आणि इथं फुलाची सजावट चांगल्या प्रकारे केली होती. त्याबद्दल मी शिवभक्तांचे आणि मंदिराचे धन्यवाद करतो.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.
Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण. Restaurant Verma palace, luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, A C rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.